कराडमध्ये शिवसेना उबाठा आणि मनसेचे एकत्र आंदोलन, हिंदी सक्तीच्या जी आरची केली होळी. महाराष्ट्रात हिंदी सक्ती विरोधात तीव्र नाराजी असून यामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. देवेंद्र फडणवीस सरकारने हिंदी सक्तीचा जी आर काढल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्याबाबत मोठा विरोध सुरू झाला आहे. याला विरोध म्हणून शिवसेना उबाठा आणि मनसे हे एकत्रित आंदोलन करत आहेत. आज कराडमधील दत्त चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत हिंदी सक्तीच्या जी आरची होळी केली. यावेळी या कार्यकर्त्यांनी हिंदी सक्ती सहन केली जाणार नाही, जर हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केला नाही तर यापुढे जात आणखी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. The best thing team Karad.
प्रमुख नितीन काशीद यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना वंदन करून, आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आमचे नेते आदित्य मनसेचे पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब, आज आपण पाहतोय गेल्या एप्रिल महिन्यापासून या महायुती सरकारनं मराठी भाषेची गळचेपी करून हिंदी भाषेला पुढे आणण्याचा प्रयत्न जाणून बुजून चालू केले.
महाराष्ट्र आज खरं तर सातारा जिल्ह्यात कराडमध्ये हे आंदोलन आहे. आंदोलन घ्यायची वेळच आणाय नाही पाहिजे होती ह्या सरकारने, परंतु रात्रीपर्यंत आम्हाला अपेक्षा होती की जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा, त्यांचं एक स्टेटमेंट बघितलं होतं की काय नाही, जर वेळ पडलीच तर आम्ही हे आंदोलन महाराष्ट्रात होऊ देणार नाही, निश्चित काहीतरी आम्ही बदल करू. पण तो बदल झाला नाही. अख्ख्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अरे वाईट वाटतं मराठी माणसाला मराठी भाषेसाठी ह्या महाराष्ट्रात आंदोलन करावी लागली. महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अरे लाज वाटायला पाहिजे. आज शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, तुम्ही आज जी आर काढलाय कशासाठी? पहिली ते चौथी पर्यंत कंपल्शन हिंदी भाषा आलीच पाहिजे. लहान मुलांच्या डोक्यावरती हिंदी भाषेचं ओझं ठेवून माझं बाळ जर ठेचलून पडलं शाळेसमोर, आई ग असा आवाज देणारा बाळ माई ग ए मागे असं म्हणायला पाहिजे का? असं हिंदी भाषेत वक्तव्य करायला पाहिजे का? यासाठी तुम्ही हिंदी भाषा घेऊन येता का? नाही चालणार तुमची मगरुरी. मराठीच बोलणार, मराठीच शिकणार, मराठीच शाळा राहणार, मराठीतच सगळं राहणार. यासाठी आम्हाला कुठल्याही थराला जायची वेळ आली तरी चालेल, पण आज आमच्या उद्धव साहेब आहेत, राजसाहेब आहेत, अरे हे एकत्र यायचं म्हणलं तर तुमचं जळपळाट झालंय, पण ही दोघं येत येत आहेत, हे मराठ्यांसाठी येत आहेत, मराठी भाषेसाठी एकत्र येत आहेत, आज समाजासाठी एकत्र येत आहेत, देशासाठी एकत्र येत आहेत, हितासाठी एकत्र येत आहेत. तुमच्या ह्या खोटारड्या घोषणाबाजीला आणि ह्या जी आर ला कंटाळ येतात सगळे लोक. तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझं एक उद्धव बाळासाहेब ठाकरेची रणरागिणी, एक शिवसेना उपनेता म्हणून मी आव्हान करते, जर ही नाही तुम्ही रद्द केला, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर होतील, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. ह्याचा जाहीर निषेध आहे.
मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.